मला मोदीजींनी विचारलं होतं मी पॅरिसमध्ये जेव्हा सिल्वर मेडल जिंकलं त्यावेळेस मला म्हटले होते की गणेश चतुर्थी आहे आणि तू गेला नाही आता तू पॅरिसमध्ये आहेस मी गणेश चतुर्थीला नाही पण विसर्जनासाठी जाणार आहे आता त्यामुळे त्यांनी तिथून पण मला शुभेच्छा दिल्या होत्या प्रत्येक वेळेस बाहेरून जायचो बघायचो आणि आज मला पुनीत बालिनजी आणि त्यांचा सगळा ग्रुप यांनी मला इथे इन्व्हाइट केलं खूप छान वाटते सर्वांना माझा महारा मा सर्व महाराष्ट्राला माझा नमस्कार गणपती बाप्पा मोर्या मला मोदीजींनी विचारलं होतं मी पॅरिसमध्ये जेव्हा सिल्वर मेडल जिंकलं त्यावेळेस मला म्हटले होते की गणेश चतुर्थी आहे आणि तू गेला नाही सातत तू पॅरिसमध्ये आहेस त्यावेळेस मी त्यांना म्हटलं होतं की मी गणेश चतुर्थीला नाही पण विसर्जनासाठी जाणार आहे आता त्यामुळे त्यांनी तिथून पण मला शुभेच्छा दिल्या होत्या तर खूप आनंद होतोय की मी इथंच जवळपास दहा या सगळ्या फेस्टिवलमध्ये म्हणजे दहा वर्ष मी इथं होतो प्रत्येक वेळेस बाहेरून जायचो बघायचो आणि आज मला पुनित बालिनजी आणि त्यांचा सगळा ग्रुप यांनी मला इथे इन्व्हाइट केलं खूप छान वाटते सगळ्यांना एवढंच म्हणू शक शकतो की सर्व महाराष्ट्राला सर्व भारताला गणेश फेस्टिवलच्या खूप खूप शुभेच्छा बाप्पांच्या जर्नी मी जायच्या आधीच चालू होतो माझ्या हातात तो दोरामन आहे की मी जायच्या आधी आलो होतो आणि जायच्या आधी मी तेच मागितलं होतं की एक मेडल आपल्या महाराष्ट्राला मिळू दे कारण खूप दुष्काळ पडला मेडल होता मेडलचा एकोणीसशे बहात्तर पासून पॅरा ॲथलेटिक्समध्ये मेडल नव्हतं मी खूप प्रयत्न करत होतो गोल्डचा पण ठीक आहे आपल्या महाराष्ट्राला सिल्वर मेडल मिळालं मी खूप आनंद येते यासाठी मला सतत प्रेरणा देणारी गोष्ट माझ्या आई वडील आहेत माझ्या आई वडील या जगात नाही आहेत आता पण त्यांच्याकडे बघून म्हणजे माझ्या वडिलांकडे बघून मला खूप प्रेरणा मिळायची ते मला एकच सांगायचे ही कष्ट नावाचा प्रकार आपण शेतकरी कुटुंबात जन्मलोय तर कष्ट नावाचा प्रकार तू कायम करत राहा तुला आयुष्यात तुला आयुष्यात नेहमी सक्सेस मिळेल ते शेतीमध्ये त्यांना कृषी भूषण गणेश उत्सवादरम्यान माझी आवडती गोष्ट मला सांगायला आवडेल की मी माझं इंजिनिअरिंग झालं होतं मी म्हणून सांगतो ही गोष्ट माझं इंजिनिअरिंग झालं होतं इंजिनिअरिंग झाल्यानंतर मी स्पर्धा परीक्षेत अभ्यास करत होतो अभ्यास करत असताना मी पुण्यामध्ये Uh, uh, ज्यावेळेस होतो त्यावेळेस मी गणेश फेस्टिवलमध्ये uh, पावभाजीचा स्टॉल टाकला होता शगुन चौकामध्ये आणि मी बॉटल विकत होतो म्हणजे गणेश फेस्टिवलमध्ये फक्त नाचायचं नाही तर आपण स्वतः पण काहीतरी त्याच्यात करायचं एक असं अशी गोष्ट मग माझ्या सिकंदर इनामदार नावाचा मित्र आणि मी आम्ही दोघांनी आमच्या मित्रांना घेऊनच आम्ही मित्रमित्रांमध्ये असं केलं होतं त्यामुळं गणेश फेस्टिवल आमच्या हृदयाचा खूप क्लोज आहे